शरद पवारांनी विमान घातपाताची शक्यता फेटाळली, पण विजय वडेट्टीवारांची मोठी मागणी. अजित पवारांच्या विमान अपघातानंतर सोशल मीडियावर ऐंशी ते नव्वद टक्के लोकांचं मत आहे की हा घातपात आहे, हा अपघात नाही. त्यामुळे सरकारने आपली बाजू स्वच्छ आहे हे सिद्ध करण्यासाठी त्याची संपूर्ण चौकशी केली पाहिजे. सी I D चौकशीतून फार काही निष्पन्न होईल असं मला वाटत नाही. सी I डीपेक्षा सी बी आयची चौकशी व्हावी आणि तीसुद्धा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली व्हावी, अशी मागणी ज्येष्ठ काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण आणि अजित पवारांवर बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं. महाराष्ट्रातील अनेक राजकीय नेत्यांना वाटते की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावेत, दुभंगलेली मते जुळावीत आणि आता दादा नाही तर अशा परिस्थितीत पक्षाची ताकद एकटवावी. राजेश टोपे यांचं म्हणणं जर असं असेल की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत तर हे आम्हालाही माहीत होतं. अजितदादांनी त्या संदर्भात पुढाकार घेतला होता. सुनेत्राताई जर उपमुख्यमंत्री होत असतील तर पहिली महिला उपमुख्यमंत्री मिळत असेल तर त्याचा निश्चितच आम्हालाही आनंद आहे, असं ते म्हणालेत. मात्र त्यांना विरोधी पक्ष नको आहे आणि महाराष्ट्र लुटण्यासाठी कोणालाही त्यात आडवं येऊ देऊ नये हे सरकारची भूमिका असल्याचा हल्लाबोल त्यांनी केला आहे. उपमुख्यमंत्री पद हे कुठलेही संविधानिक पद नाही, त्याला काहीच आधार नाही. मग विरोधी पक्षनेता दहा टक्के आमदार नाहीत म्हणून त्यावर संशोधन किंवा नवीन बिल आणण्याची गरज काय, अशी विचारणा त्यांनी केली आहे.
नाही, मला तरी वाटत नाही. काल मी सकाळी साडे सव्वा आठ सव्वा आठला मी बारामतीमध्ये काल होतो. पूर्ण जे विजिबिलिटी होती, ज्याला दृश्यमान्यता म्हणतात, ते संपूर्ण स्पष्ट होतं. त्यामुळे तिथून काही आणि तिथल्या दिलेल्या माहितीनुसार तीन हजार मीटरपर्यंत विजिबिलिटी क्लिअर होती, दृश्यमान्यता क्लिअर होती. तीन हजार मीटर म्हणजे तीन किलोमीटर होते. तीन किलोमीटरपर्यंत जर पूर्णतः विजिबिलिटी क्लिअर होती तर त्याला ते अडसर आहे असं मला वाटत नाही.
राज्य सरकारने राज्य सरकारने
आणि त्यामुळं असं म्हणणं चुकीचं आहे. या संदर्भात नक्कीच उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. लोकांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. हे विमान अपघात आहे, घातपात आहे, या संदर्भातमध्ये तुम्ही जर सोशल मीडियावर जर पाहिलं तर ऐंशी नव्वद टक्के लोकांचं मत आहे की हा घातपात आहे, हा अपघात नाही. त्यामुळे सरकारने आपली बाजू स्वच्छ आहे हे सिद्ध करण्यासाठी या संदर्भातली संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. ते सी बी आय असू देत किंवा कुठल्याही प्रकारची जी सर्वोच्च चौकशी करता येईल ती चौकशी सरकारने करावी. आणि यामधली लोकांच्या मनामध्ये जे काही भावना आहे लोकांची आणि लोकांच्या मनामध्ये जो काही कलह आहे तो दूर करावा.
राज्य सरकारने मोठा निर्णय सुद्धा घेतला, सीआयडी चौकशी आदेश दिले आणि अपघातस्थळी जे आहे ते पोलिसांना तिथे बंदी असणार आहे.
नाही नाही सी I डीच्याकडे फार सी I D चौकशी म्हणजे सी I डीकडे कुठले टेक्निकल आणि एक्सपर्ट असतात, त्यामुळे सी I D चौकशीतून फार काय निष्पन्न होईल असं मला वाटत नाही. सी I डीपेक्षा सी बी आयची चौकशी व्हावी आणि तीसुद्धा पुन्हा न्यायालयीन चौकशी जे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती करून त्या माध्यमातून चौकशी व्हावी असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.